अ, भारतीय जनता पार्टीच्या नितेश राणेजीच्या आमच्यावर खूप खूप अ, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट दिला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे. आमचे पूर्वजनी सावंतवाडीसाठी खूप सुंदर काम केलं आहे आणि मी सावंतवाडीच्या लोकांना माहिती आहे, मला बोलायची गरज नाही आहे, कारण आज त्यांना आम्हाला मत देऊन पुढे केलं आहे. तर सावंतवाडीची जनताना माहिती आहे की आमच्या राजघराण्याने बापूसाहेब महाराज आहे, माझे आजोबा शिवराम सावंत भोसले आहे, पार्वती देवी आहे, माझे रा- राजमाता सत्वशीला देवी आहे, राजेसाहेब राणा राणीसाहेब युवराज नेहमीच आमच्या पाठीशी असतील. आम्ही फक्त सावंतवाडीसाठी चांगलं काम अ, करायला बघितलं आहे. आम्ही सावंतवाडीला खूप दिलं आहे आणि ते आम्ही परंपरा जोडून ठेवणार. आम्ही लोकसेवांसाठी परत पस्तीस वर्ष नंतर आज हे ऑफिसमध्ये आले आहे. फक्त एकच ध्येय आहे, सावंतवाडीला कसं आपण विकसित करणार.